yawal तालुक्यातील बोराडे या ग्रामपंचायत कार्यालयात देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या ठिकाणी सकाळी 7:30 वाजता मागासवर्गीय महिला ग्रामपंचायत सदस्या सौभाग्यवती गौतमबाई भीमराव वानखेडे यांच्या हस्ते ध्वजरोहण करण्यात आले. ध्वजरोहणानंतर उपस्थितांनी भारतीय तिरंग्याला मानवंदना दिली. मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता 2 दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी 9 ते 12 या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये 8 ते 12 या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या. बोराळे तालुका yawal या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गावात या निमित्ताने सकाळी 7:30 वाजता ध्वजरोहण करण्यात आले. ध्वजरोहणाचा मान मागासवर्गीय समाजातील महिला ग्रामपंचायत सदस्य सौभाग्यवती गौतमबाई भीमराव वानखेडे यांना देण्यात आला होता. त्यानंतर राष्ट्रगीत पार पडले. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रघुनाथ बाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चुंचाळे येथील शिक्षक वाय वाय पाटील यांनी केले, तर उपस्थितांचे आभार मुख्याध्यापक डी बी मोरे यांनी मानले. या कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच संध्याबाई उज्जैनसिंग राजपूत, बाजार समितीचे सभापती उज्जैनसिंग राजपूत, ग्रामपंचायत उपसरपंच मायाबाई राजपूत, ग्रामपंचायत सदस्य भरत राजपूत, भारतीताई राजपूत, दीपाली चौधरी, पितांबर चौधरी, पोलीस पाटील माधुरीताई राजपूत, अंगणवाडी सेविका रेणुका वानखेडे, आशा वर्कर सुनैना राजपूत, अंगणवाडी मदतनीस सुवर्णा राजपूत, नितीन राजपूत, संजय सिंग राजपूत, कैलास सिंग राजपूत, प्रदीप वानखेडे, विशाल राजपूत, खिचन चौधरीसह ग्रामपंचायतचे सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येत या ठिकाणी उपस्थित होते. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेससह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.
ग्रामपंचायत सदस्य गौतमाबाई भीमराव वानखेडे यांच्या शुभ हस्ते ध्वजाचे आपण या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचे ध्वजारोहण करावे, ही नम्र विनंती.
भारत माता की
जय. झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रीय गीत शुरू करेंगे. शुरू कर. भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. वंदे.
वंदे.
एक मिनिट, एक मिनिट. गोपीनाथ बाबा विद्यालयाच्या ध्वजारोहणाला समस्त ग्रामस्थ बोराडे तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांना आम्ही ध्वजारोहणासाठी आमंत्रित करीत आहोत. कृपया सर्वांनी यावं ही विनंती.
धन्यवाद. कृपया तो 26 january आयुष्यभर ठेवावं. रोज.